श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. <clears throat> सकाळी गुढीपाडवा पोटली विशेष असा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्यांना ज्यांना पोटली पाहिजे आहे त्यांनी 7757949441 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करावा. कुरिअर खर्चासहित 610 रुपयाला विशेष पाडवा पोटली नवीन वर्षाची आहे. दिवाळीतली आणि ही दोन्हीही घरात ठेवायच्या आहेत. दोन्हीही वेगवेगळ्या आहेत आणि दोन्हीचीही म्हणजे काय म्हणतात त्याला, सिद्ध वेगवेगळ्या केलेल्या आहेत, त्यामुळे दोन्हीचा परिणाम वेगवेगळा बघायला मिळेल. तर सकाळचा व्हिडिओ पाहिला नसेल तर अवश्य जाऊन बघा. आत्ताच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक घरात जर या 5 मूर्ती किंवा या देवता असतील तर तुमच्या घरामध्ये भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. खूप सुंदर असे पाचही गोष्टी आहेत. एक एक करून सगळ्या तुम्ही घेऊ शकता. आणि काही गोष्टी आता ह्याच्यातल्या माझ्याकडे आहेत, एक फक्त वस्तू माझ्याकडे नाही आहे, पण ती पण अवेलेबल करून देण्याचा मी प्रयत्न करेन. तर तुम्हाला सांगणार आहे आज वास्तुशास्त्र काय सांगतं नेमकी, की घरामध्ये काय काय असावे. आता फेंगशुईनुसार सुद्धा खूप वस्तू असतात, पण फेंगशुई आपल्या इथे अजून एवढं विकसित झालेलं नाही आहे की फेंगशुईला आपण जास्त अजून मानत नाही. तरी पण त्यांचा तो हसरे ते बाबा असतात, त्याला काय म्हणतात ते वगैरे मी सुद्धा ठेवलं होतं घरामध्ये. पण जास्त करून आपल्या हिंदू शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्रामध्ये ज्याला जास्त मान्यता आहे त्या गोष्टी घरात असणे जास्त महत्त्वाचे असते. कारण घरामध्ये रिद्धी सिद्धी लक्ष्मी सगळ्या काही प्रसन्न राहण्यासाठी आपल्यालाही थोडीशी धडपड, काम कष्ट यासोबत काही गोष्टी वास्तुशास्त्राप्रमाणे पाळल्या तर आपण देखील धनवान म्हणजे सुखी समाधानी होऊ शकू, हे नक्की आहे. तर त्यातली पहिली वस्तू आहे जी सगळ्यात पहिली, ती म्हणजे गजलक्ष्मी. ज्यांच्या ज्यांच्या घरात नसेल त्यांनी पितळेचे गजलक्ष्मी किंवा मग चांदीचे वर्क, सोन्याचे वर्क असे सोंडवर असलेले, उजवा पाय पुढे असलेले असे गणपती गजलक्ष्मी अवश्य घ्यावेत आणि ते हॉलमध्ये समोरच्या दिशेला ठेवावे. देवघरात नाही ठेवले तरी चालतात, कारण देवघरात खूप गर्दी करणे पण चांगले नाही. हॉलमध्ये तुम्ही तुमच्या दाराच्या दिशेने हे गजलक्ष्मी ठेवू शकता. गजलक्ष्मी घरात ठेवणे खूप शुभ आहे. जे कोणी श्रीमंत लोक आहेत किंवा ज्यांचे हॉटेल्स आहेत किंवा ज्यांचे बंगले आहेत, अशा प्रत्येक घरात तुम्हाला हत्ती हे बघायलाच मिळतील. त्यामुळं गजलक्ष्मी घरामध्ये असणे हे शुभतेचे प्रतीक मानले जाते. तुम्हाला हवे असेल गजलक्ष्मीची नेहमी जोडी ठेवावी, तुम्हाला हवे असेल तर खाली नंबर देते, त्याच्यावर तुम्ही नक्की संपर्क व्हॉट्सअप साधा. त्यानंतर कासव, पितळेचे कासव धान्यात ठेवले तर धान्यामध्ये, अन्नधान्यामध्ये कमी पडत नाही आणि तेच कासव जर चिल्लर म्हणजे पैशामध्ये ठेवले तर पैशाला कमी पडत नाही आणि पाण्यामध्ये ठेवले तर घरामध्ये शांतीला कमी पडत नाही. अशा पद्धतीने कासव वापरतात. बऱ्याच जणांना हे माहिती नसते की कासव नेमकी वापरायचे कसे. तर धान्यात ठेवले म्हणजे तांदळात वगैरे ठेवले तर धनधान्य भरपूर येते, पैशामध्ये ठेवले तर पैसा भरपूर येतो आणि पाण्यात ठेवले तर एक शांती घरात राहते. पाणी कसं शांत असतं त्याप्रमाणे शांती घरामध्ये राहते. त्यामुळे दुसरी वस्तू आहे कासव, जे प्रत्येकाच्या घरात असावं. कासवाच्या सोबत एक प्लेटही मिळते किंवा ते घेतलं तरीही चालेल. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे दक्षिणावर्ती शंख आणि शाळीग्राम. या दोन्हीही गोष्टी घरामध्ये असणं अत्यंत जास्त शुभ आहे आणि खरंच या गोष्टी प्रत्येकाच्या घरात असाव्यात. शाळीग्राम हा तुळशीमध्ये ठेवावा, दररोज त्याच्यावर पाणी घालावे आणि फक्त लांबून पूजा करावी. स्त्रियांनी शाळीग्रामाला शिवू नये असे म्हणतात, पण तुळशीत पाणी घालताना त्याला पाणी घातले तरी चालते आणि घरातल्या पुरुषांनी त्याला जर मधून अधून गंध अक्षता लावल्या तरीही चालतात. तुळशीत किंवा देवघरात कुठेही तुम्ही शालिग्राम ठेवू शकता. दक्षिणावर्ती शंख सुद्धा घरामध्ये सुख समृद्धी आणण्याचे काम करतो. त्याचे पण असंच आहे, त्यामध्ये जर पाणी ठेवले तर घरामध्ये चांगले एक म्हणतो ना व्हाईब्स राहतात. तांदूळ भरून ठेवले तर घरात धनधान्य भरपूर येते आणि त्याचप्रमाणे पैसे घालून ठेवले म्हणजे नाणी नोट काहीतरी घालून ठेवलं तर पैसा भरपूर येतो. अशा प्रकारे दक्षिणावर्ती शंख सुद्धा वापरायचा असतो. दक्षिणावर्ती शंख हा वाजवायचा शंख नसतो, हा खास देवात ठेवण्याचा शंख असतो. जो शंख आपण वाजवतो तो देवघरामध्ये कधीही ठेवू नये. वाजवण्याचा शंख आणि देवघरात नेहमी दक्षिणावर्ती शंखच असावा, तोही आपल्याकडे आहे उपलब्ध. चौथी गोष्ट म्हणजे गाय वासरू. गाईला तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किती मान दिला जातो हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. गाय वासरूची सुंदर अशी मूर्ती आता माझ्या समोर आहे म्हणून मी दाखवते, मोठ्या साईज मध्येही. हे बघा, खूप म्हणजे खूप सुंदर गाय वासरू आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये असावे, पोकळ नाही. इकडे गणपती आहे, इकडे लक्ष्मी आहे आणि खाली बघा वासरू सुंदर तिचे दूध पित आहे, शेपटी बघा, पाय, अगदी खूप सुंदर मूर्ती आहे. तर गाय वासरू घरामध्ये सकारात्मक वातावरण आणते. गाय वासरू सुद्धा तुम्ही हॉलमध्ये ठेवलेत शोच्या ठिकाणी तरी चालेल, देवघरात ठेवायला आवडत असेल, गर्दी नको असेल तर मी नाही ठेवत. मी देवघरात कधीही गजलक्ष्मी ठेवत नाही, कधीही मी गाय वासरू ठेवत नाही, हे माझं नेहमी हॉलमध्येच असतं, कारण देवघरात इतकं मला जास्त आवडत नाही. आणि या गोष्टी अशा आहेत की याची रोज पूजा नाही केली तरीही चालते, त्यामुळे या गोष्टी हॉलमध्ये ठेवल्यात तर चालेल. गाय वासरामुळे सकारात्मकता निर्माण होते. त्याचप्रमाणे पिरॅमिड म्हणजे आपल्याकडे बघा पिरॅमिड श्रीयंत्र आहे जे मी सकाळच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. पिरॅमिड म्हणजे उंच आकार, जेवढा उंच आकार तेवढं तुमच्या घरामध्ये भरपूर संपन्नता समृद्धी येते. म्हणून पिरॅमिड श्रीयंत्र, पिरॅमिड लक्ष्मी यंत्र घरामध्ये असावे. तेही तुम्ही काचेचे असते, ते क्रिस्टलचे असते, तेही तुम्ही हॉलमध्ये ठेवलेत तरी चालते. एक सुंदर असा ट्रे तयार करावा, त्याच्यावर लाल कापड घालावे, त्याच्यावर गजलक्ष्मी, त्याच्या साईडला इथे पिरॅमिड आणि दोन्ही बाजूला दोन गजलक्ष्मी असं ठेवा. आणि रोज दिवा उदबत्ती करताना उदबत्ती फक्त फिरवा, मधून अधून फुलं घाला, याला रोज स्नान वगैरे घालण्याची गरज नाही. तर अशा या 5 वस्तू आहेत ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर येते आणि घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. हे सगळे उपाय किंवा या वस्तू मी वास्तुशास्त्रानुसार सांगत असते, त्याच्या मागं शास्त्र आहे. खरी गाय वासरू आपण पाळू शकत नाही, खरा हत्ती आपण पाळू शकत नाही, मग जसं आपण देवांना बघू शकत नाही तसंच हे आहे. मूर्तिरूपी पूजा केली तरी तेवढेच पुण्य आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे या घरामध्ये मूर्ती आपल्या असणं अत्यंत जास्त आवश्यक आहे. आणि तुम्हाला मी वारंवार सांगते, देवघरात ज्या मूर्तींची पूजा कराल त्या मूर्ती म्हणजे पितळेच्याच असाव्या. तुम्हाला आता दाखवते मी पितळेच्या किती सुंदर सुंदर मूर्ती आपल्याकडे आहेत. आता हा गणपती बाप्पा बघा किती भरीव आणि सुंदर आहे, हे बघू शकता, एकदम भरीव आणि सुंदर गणपती बाप्पा आहे. त्याचप्रमाणे कृष्णाची मूर्ती पण बघू शकता किती भरीव, रेखीव, आखीव सुंदर आहे. आणि कुबेर मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. कुबेर मूर्ती दिवाळीत लागतात बघा, हे बघा, ही दिवाळीत म्हणण्यापेक्षा ही कायमस्वरूपी जर तिजोरीत ठेवली तुम्ही, उत्तर दिशेला तोंड करून तिजोरीमध्ये ठेवली तर तुम्हाला अत्यंत असा लाभ होतो. ही आहे कुबेर मूर्ती, ती देवघरात न ठेवता तिजोरीमध्ये ठेवायची आणि देवघरात हवे असेल तर कुबेर यंत्र ठेवायचं. आणि ही जी मूर्ती आहे कुबेर राज मूर्ती, हे बघा किती छान आहे बघा, ही पण कुबेर मूर्ती घरामध्ये धन, संपत्ती, समृद्धी सगळं काही आणून देते. फक्त उत्तरेला तोंड तिचं झालं पाहिजे आपल्या कपाटामध्ये, म्हणजे आपलं कपाट सुद्धा नेहमी उत्तर दिशेला उघडलं गेलं पाहिजे. असं असेल तर उत्तरोत्तर प्रगती होते, कारण उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. तर वास्तुशास्त्रानुसार या 5 मूर्ती देवघरात असाव्यात हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला हव्या असतील माझ्याकडून चांगल्या चांगल्या गोष्टी मी देण्याचा प्रयत्न करते. मान्य आहे मला ऑर्डर द्यायला थोडा उशीर होतो, कारण मी एकटी आहे, मला तेवढं तुम्ही समजूनही घेता. कोणी कोणी रागावतं पण तो राग स्वाभाविक आहे, त्याबद्दल माझी कोणतीही तक्रार नाही. पण कृपया कमेंटमध्ये न लिहिता मी रिप्लाय देईपर्यंत हाय जर करत राहिलात की आमची ऑर्डर पेंडिंग आहे. हा मेसेज दिसता क्षणी मी त्या मेसेजवर जात असते आणि ऑर्डर पोचवत असते. आत्ता बघा खाली सगळे पार्सल आहेत आजूबाजूला, त्यामुळे आता पेंडिंग ऑर्डर मी पूर्ण करते, काही काळजी करू नका. ज्यांना कुबेर पोटली म्हणजे गुढीपाडवा पोटली हवी आहे त्यांनी देखील आजच्या आज 610 रुपये भरा. एक पोटली हवी असेल तर एकीचे 2-3 किती हव्यात पाडव्याला गिफ्ट देऊ शकता. व्यवसायाच्या ठिकाणी एक ठेवा, घरात एक ठेवा, गाडीत एक ठेवा, अशा तुम्ही ठेवा या पोटल्या. फार किंमत नाही आहे, फक्त म्हणजे 550च किंमत आहे. कुरिअर खर्च 60 आहे. 2-3 कितीही घेतल्यात तरी कुरिअर खर्च एकूण याचा 60च रुपये लागणार आहे. म्हणजे 550 रुपयाला पोटली आहे आणि एकूण कुरिअर खर्च 60 रुपये आहे. तर तुम्हाला हवे असतील तर अवश्य अवश्य मागवा, त्याचा तुम्हाला फायदा 100% होणार. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. खूप काम आहे, नाही तर अजून थोडा वेळ बोलले असते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.